होतं. जेव्हा आम्ही त्या ठिकाणी समता सैनिक दलाच्या वतीने त्यांना सॅल्युटेशन दिलं, मानवंदना दिली, कुंभारे साहेब सर्व आम्ही बरोबर होतो. तर सर्व लोकांनी जेव्हा त्यांनी ते सॅल्युटेशन आणि मानवंदना पाहिली, त्यांना एकदम आठवण आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे समता सैनिक दल आहे. त्यांनी मला या ठिकाणी मानवंदना दिलेली आहे, अभिवादन केलेलं आहे आणि त्यांनी गौरव केला. हे समता सैनिक दल मोठ्या संख्येने वाढलं पाहिजे. मी त्यांचं अभिनंदन करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं समता सैनिक दल, हे समता सैनिक दल चिल्लर गुर्दे वेगवेगळे संघटना काढून भलं होणार नाही. वेगवेगळी आपण बॅनर लावल्यानं आपलं भलं होणार नाही. आम्हाला जर आमचं भलं करायचं असेल तर बाबासाहेबांनी दिलेल्या ती संघटना मजबूत करणं ही काळाची गरज आहे. पहिले समता सैनिक दल बाबासाहेबांनी देशामध्ये वातावरण.
नमो बुद्धाय, जय भीम. मी आज पवित्र दीक्षाभूमी नागपूर येथे आहे आणि आज समता सैनिक दल वर्धापन स्थापना दिवस आहे. त्या प्रित्यर्थ मी आज दीक्षाभूमी नागपूर येथे आलेलो आहे आणि आपण बघू शकता की माझ्या मागे समता सैनिक दल आहे आणि आज स्थापना दिवस, त्या प्रित्यर्थ समता सैनिक दलचे सैनिक येथे एकत्रित झालेले आहेत. आपण बघू शकता की निळ्या रंगामध्ये अ, निळी टोपी लावून आणि निळी साडी लावून या ठिकाणी समता सैनिक दल आहेत आणि समता सैनिक दलाचा स्थापना दिवस आहे. त्या प्रित्यर्थ पवित्र दीक्षाभूमीमध्ये समता सैनिक दल स्थापना दिवस अ, मनवत आहेत.
शताब्दी वर्षामध्ये दहा हजाराची संख्या आपण समता सैनिक असतील त्यांनाही एकत्र करण्याचा प्रयत्न करूया.
तर मित्रांनो, समता सैनिक स्थापना दिवस आहे, त्या प्रित्यर्थ यामध्ये निळी साडी नेसून आणि निळी टोपी लावून महिला मंडळ जास्त संख्येने उपस्थित आहेत. ताई, तुम्ही कुठून आल्या?
सर, आम्ही काटोलवरून आलो. आज आम्हाला समता सैनिक दलाची स्थापना होती हे आम्हाला माहिती नव्हतं आणि आम्ही दीक्षाभूमीवर आल्यानंतर आम्हाला असं कळलं होतं की कोणता तरी कार्यक्रम दीक्षाभूमीवर आहे, हे आम्हाला माहितीच नव्हतं. आता इथे आल्यानंतर आम्हाला सर्व कळलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला समता सैनिक दलाची स्थापना केली आणि ह्याच्यासमोर आम्ही या कार्यक्रमाला नेहमी उपस्थित राहू ही आमची <laughs>
कसं वाटते तुम्हाला?
आम्हाला छान वाटते, खूप छान वाटलं येऊन, आम्हाला खूप छान वाटलं आणि आम्हाला खूप माहिती मिळाली. अशीच माहिती आम्हाला जर नेहमी मिळाली तर आम्ही कार्यक्रम अटेंड करू.
तुम्ही येथून दीक्षाभूमीवरून समता सैनिक दलमधून घरी गेल्यावर तुम्ही म्हणजे काय मुलाबाळांना काय सांगा?
आम्ही आमच्या मुलाबाळांना हे सांगू की बाबांनो, आम्ही समता सैनिक दलामध्ये जेव्हा सामील झालो तेव्हा आम्हाला काहीही माहिती नव्हतं आणि आता आम्हाला थोडंफार माहिती आहे. तर याच्यासमोर तुम्ही आमचं हे समता सैनिक दलाचं आव्हान समोर तुम्ही न्या आणि समता सैनिक दलामध्ये भाग घ्या आणि असं कार्य चालू ठेवा.
आता लोकसभेचे इलेक्शन आहे, तर तुमचं म्हणजे कोणाले?
हां, आ आमचं लोकसभेचं जे इलेक्शन आहे त्याच्यामध्ये आम्ही सर्वप्रथम आपल्या वंचित बहुजन पार्टीलाच आम्ही इलेक्शन करू आणि आम्ही आमच्या मुलांनासुद्धा सांगू की समता सैनिक दला दलाच्या मार्फत आम्ही हे जे ऐकून आलो त्याबद्दल तुम्ही आपलं बहुजन वंचित आघाडी हे समोर न्या आणि तुमचे जे मित्रमंडळी असन त्यांनासुद्धा हे सांगा की बहुजन वंचित आघाडीला निवडून आणा आणि आपला एक व्यक्ती वर जाऊ द्या आणि आपला संविधानाचा जो बट्ट्याबोळ होत आहे तो राखून ठेवा. जय भीम.
तर मित्रांनो, बघू शकता की लोकसभे लोकसभेचे इलेक्शन आहे आणि सर्व आंबेडकराची एकच मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनाच मतदान देतील.
एक चाल.
जय.